उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
हा, आबा, एक मिनिट, एक मिनिटात होत्या आबा.
माताजी का अपमान, माताजी का अपमान. मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा.
स्वामी तिन्ही जगाना जगाचा आई विना भिकारी अशी आपली भारतीय संस्कृती. मात्र देशाचे अ, लाडके पंतप्रधान मोदीजी अ, साहेब यांच्या आईला अपशब्द वापरून, शिवीगाळ करून, ए आयच्या द्वारा अ, चित्रफित करून मोदीजींची आणि अ, त्यांच्या आईंची बदनामी अ, काँग्रेस पक्षाने अ, सुरू केली आहे. अ, तसेच बिहारच्या निवडणुकींचा मुद्दा घेऊन अ, अ, पाप म- मुद्दा घेऊन महिलांची अ, नारीशक्तीची नारीशक्तीचा अपमान केलेला आहे. अ, काँग्रेसला काँग्रेसला अ, ह्याच विचारधारेची कायमस्वरूपी आहे की महिलांचं अ, अपमान करणे आणि देशाच्या समस्त महिला अ, महिला शक्ती, नारी शक्ती हा अपमान सहन करणार नाही. आमच्या अ, रणरागिणी आदरणीय चित्राताई अ, वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही महिला मोर्चा, समस्त महिला मोर्चा हा हे तीव्र आंदोलन करत आहोत. जय जय हिंद, जय भारत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.